महादाईसा सारंग पंडित आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सारीपाटाचा खेळ खेळत होते, म्हणजे सुपारीचा. आणि मग सुपारीचा खेळ खेळत असताना महादाईसा सारवत होत्या. मग महादाईसा सारवत होत्या तर ते खेळता खेळता काय झालं की ती सुपारी निसटली देवाच्या हातून आणि महादाईसाकडे गेली. सारवत असताना महादाईसाकडे गेली असताना महादाईसाने काय करायला पाहिजे, ती उचलायला पाहिजे आणि देवाकडे आणून द्यावी ना. तिने काय केलं, ती उचलली आणि अशी फेकली. फेकली तर देवाच्या श्रीमूर्तीला लागणार तितकंच तिला समजलं. म्हणजे तिला वाटलं की देवाच्या श्रीमूर्तीला जर सुपारी लागली असती, अवहेलना झाली असती देवाची, आहे की नाही, मी अवहेलना केली असती. म्हणून तितक्याच टायमामध्ये ती पोळली. पोळली म्हणजे दुःख केलं, दुःख केलं. आणि मग ही जर सुपारी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या मूर्तीला लागली असती तर मी कोण्या माईच्या पोटी निघाली असती, माझं काय झालं असतं, हे मी अनिष्ट क्रिया केलेली आहे अशी म्हणून ती तप्तायमान झाली, क्रोधायमान झाली, पापिनी पापिनी स्वतःलाच म्हणायला लागली. आणि म्हणले देव म्हणले, देवाने ओळखलं, देवाने म्हणलं बाई क्रियेसी अनुताप पुरश्चरण, बाई क्रियेसी अनुताप, तुम्हाला अनुचित क्रिया घडली तुम्ही अनुताप केला. अनुताप म्हणजे पोळल्या, तुम्ही पोळल्या म्हणजे हे चुकलं आपलं, अशी म्हणजे कबुली दिली ना तुम्ही. देवाला काही म्हणली नाही पण मनातल्या मनात म्हणली, देवाने ओळखलं ना. आणि म्हणले बाई क्रियेसी अनुताप पुरश्चरण, तुम्ही अनुताप केला ते पुरश्चरण झालं, म्हणजे दोषाचा नाश झाला. म्हणजे तुम्ही चुकल्या, अनुताप केला, क्षमा मागितली आणि दोषाचं क्षालन झालं. मग तिला बरं वाटलं तसं म्हटल्यानंतर. म्हणजे कोणताही दोष घडल्यानंतर परमेश्वराची क्षमा मागायची, साधनवंताची क्षमा मागायची. आपल्याला कळतो आपल्याकडून काय दोष घडला, आपल्याकडून काय चूक झाली. तर हे ओली आज्ञा असते आणि ओली आज्ञा म्हणजे आपण जोडायला जातो आणि दुसरं जोडून घेतो. म्हणून परधर्म आचरत असताना, देवधर्म करत असताना, साधू संतांची भक्ती करत असताना, देवाची भक्ती करत असताना, पूजन करत असताना, आहार विहार करत असताना सोवळं ओवळं त्यांच्यापर्यंत गेलं न पाहिजे. आणि त्या सोवळ्या ओवळ्याचं आपल्याला प्रायश्चित म्हणजे जरी गेलं तरी त्याचं तुम्ही प्रायश्चित केलं तर त्या दोषाचा नाश होतो. जसं महादाईसाने केलं, तिने क्षमा मागितली आणि म्हणले हे माझं चुकलं, असं नव्हतं करायला पाहिजे, उचलून देवाच्या हातात द्यायला पाहिजे होती सुपारी, असं मी केलं नाही, मी फेकली सुपारी, ही गोष्ट माझी चुकली.
तर अशा क्रिया परधर्मामध्ये असताना, मार्गामध्ये असताना किंवा उपदेशी वर्गाला प्रसंगोपात घडल्या तर त्याची क्षमाही मागितली पाहिजे, प्रायश्चितही केलं पाहिजे. कारण प्रायश्चिताने दोषाचा नाश होतो आणि आपला मार्ग, आपला रस्ता सुकर होतो. अशा प्रकारे परधर्म हा परमेश्वराने आपल्याला सांगितलेला आहे, विहिलेला आहे, त्याचं पालन आपण करायचं. आपण पायिक आहोत, आपण सेवक आहोत, आपण दास आहोत परमेश्वराचे. आणि त्या दास असल्यामुळे परमेश्वर जे सांगल ते आपण करायचं. कारण परमेश्वराने निष्कामतेमध्ये निष्कामतेला महत्त्व दिलेलं आहे, सकामतेला नाही. निष्काम म्हणजे त्याने सांगितलं आपण करायचं, फळाची आशा करायची नाही, त्याला निष्काम म्हणायचं. निष्काम म्हणजे कोणतीच अपेक्षा नाही परमेश्वराकडून. त्याने आपल्याला स्मरण करायचं सांगितलं, स्मरण करायचं. त्याने आपल्याला अभ्यास, ब्रह्मविद्या शास्त्र श्रवण करायचं सांगितलं, श्रवण करायचं. सेवादास्य करायचं सांगितलं, सेवादास्य करायचं. या सेवेने आपल्याला काय मिळेल याची अपेक्षा करायची नाही, त्याला निष्काम कर्मयोग म्हटलेला आहे. भगवंताने, श्रीकृष्णाने अर्जुनाला सुद्धा निष्काम, भगवद्गीतेमध्ये निष्काम कर्मयोग सांगितला. फळाची आशा करू नको म्हणले, हे तुझे कोणीच नाही, मी सांगतो म्हणून करायचं, माझी आज्ञा आहे म्हणून करायचं, असं भगवंताने त्याला गीता अभ्यासामध्ये उमटून दिलेलं आहे, गीता अभ्यासामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून अर्जुन म्हणतो करिष्ये वचनम तव, शेवट म्हणतो केशवा करिष्ये वचनम तव, तू सांगशील ते मी करेन, तुझं वचन मी पालन करतो, तुझी आज्ञा मी पालन करतो. अशा प्रकारे अर्जुन हा देवाचा भक्त झालेला आहे, दास झालेला आहे. तसं आपण देवाचे भक्त आहोत, परमेश्वराचे सेवक आहोत आणि भक्ताने परमेश्वराने सांगितलं ते करणं हे त्याचं कर्तव्य आहे. देवधर्म करणं, ब्रह्मविद्याशास्त्र अभ्यासणं, भक्ती मार्ग आचरणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. बाकी संसाराचं कर्तव्य दुसरं नंतरच आहे, पण परमार्थ या जीवाकडून करून घेणं हे आद्य कर्तव्य आहे. ईश्वर भक्ती, ईश्वर समजणं आणि ईश्वर समजून ईश्वर भक्ती करणं हे मनुष्याचं आद्य कर्तव्य आहे. अशा प्रकारे हा सिद्धांत या ठिकाणी आपण थोडक्यामध्ये सांगितलेला आहे. बंधूंनो, स्मरण करा, जेवढे विधी असतील तुम्हाला सांगितले ते विधी जेवढं आचरण होत असेल तुमच्या ज्याने ते आचरण आपण करायलाच पाहिजे आणि ते करावं आणि ते आपलं शरीर, देह, आत्मा पवित्र करून घ्यावा. अशा प्रकारचा सिद्धांत या ठिकाणी आपल्यासमोर थोडक्यामध्ये ठेवलेला आहे.
टाइम नाही झाला, मूर्ती नाही झाली.
हां, दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.